नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील. तिळगुळ घ्या गोड बोला. आज भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सांगलीहून बोलते. बघा, खूप सुंदर अशी भोगीच्या भाजीची मी तयारी केलेली आहे. लहानपणापासूनच मला ही आवड पण आहे, आईमुळे आमच्या आम्ही शिकलेले आहोत. तर बघा, आता आपण सुरुवातीला इथून सुरू करूया. मिक्स भाजी ज्याला ज्याला आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकार करतात. आमच्या भागातली ही अशी आहे. गाजर, हिरवे मटार, शेंगदाणे, ओला पातीचा कांदा, कुडची वांगी, पारवी वांगी, पात कांद्याची पात आणि हा ओला लसूण आहे त्याची पात आहे. आता पावट्याचे दोन प्रकार आहेत. हे चनुले पावटे, हे देशी पावटे, ओले हरभरे ज्याला आपण सोलाना म्हणतो, आणि ह्या शेंगा घेवड्याच्या, कोथिंबीर, मेथी, चेचलेला लसूण, चेचलेलं खोबरं आणि खिसलेलं आलं. तर आणि त्याच्यामध्ये मेन तीळ आणि गूळ. तर हे आपण आता फोडणीला घालणार आहोत. आणि त्याच्यासोबत बदाम फूल, लवंग, दालचिनी आणि मिरे आणि जिरे असं मिक्स भाजून केलेला थोडासा एक घरचा चमचाभर मसाला, एवढ्याची मी आता फोडणी करणार आहे. चला तर आपण फोडणी बघूया.